नमस्कार. गेल्या काही आठवड्यांपासून अभिनेत्री जुही गडकरीची प्रकृती खालावली असल्याची माहिती तिच्या चाहत्यांना मिळताच अनेक चाहत्यांनी तिच्यासाठी प्रार्थना केली आहे. मात्र तिची प्रकृती ही का खालावली याचा खुलासा नुकताच जुहीने एका व्हिडिओमध्ये केला आहे. तिने या व्हिडिओत सांगितले की बरेच दिवस झाले मला सगळे विचारत होते काय झालं. जुलैमध्ये माझा एक मोठा अपघात झाला होता, ज्यामध्ये माझ्या डाव्या कानाचा पडदा फाटला व या दुखापतीमुळे मला अत्यंत त्रास होत होतं व कानात रक्त देखील गोठले होते. मात्र आता कानातील रक्त साफ करून घेतला. त्रास वाढल्याने मला शस्त्रक्रिया करावी लागली. यामुळे मी मालिकेतून काही दिवसाचा ब्रेक देखील घेतला होता व या सगळ्यात मला माझ्या टीमने खूपच चांगला सपोर्ट केला. माझ्या शस्त्रक्रियेमुळे ठरलं तर मग या मालिकेचं ट्रॅक देखील बदलण्यात आलं व यामुळेच मालिकेत माझा अपघात दाखवला होता. याच दिवसात मी सुट्टीवर गेले व आता मी बरी आहे. परंतु तुम्ही माझ्यासाठी केलेली काळजी याबाबत मी तुमच्या सगळ्यांची आभारी आहे, असे या व्हिडिओमध्ये जुही गडकरीने सांगितले. तर मित्रांनो, तुम्ही जुही गडकरीची ठरलं तर मग ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Y N Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.